भविष्याचा विषय त्यांचा आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून आमचा विषय आहे आज लेकर आमचे मोठे झाले पाहिजेत यासाठीची बैठक आहे आणि तो विषय काल राज्य तुम्हाला चार पाच कागदाचा मसुदा पण दिला होता तुम्ही वाचन करणार त्यानंतर त्या सरकारची भूमिका काय आणि त्या संदर्भात मराठा समाजाची भूमिका काय असेल का का असा महाराष्ट्राला पडला प्रश्न ना नाही नाही ते मसुदा अगदी होते आणि मी कधी पण खरं बोलतो ते वाचण्यात नाही आले माझ्याकडून कारण लघुशीर झाला लोक आमच्या बांधवांना भेटणं गरजेचं होतं पण त्याच्यावर एकूण जी नजर मारली ना मारली होती एक दोन पानावरती त्या योजनेच्या विषयाचा विषय त्याच्यात पर... आरक्षणाचा काही नाही त्यामुळे आमचा विषय आरक्षणाचा आहे मग आत्ता चोवीस नंतरची लढाई आंदोलन हे निर्णायक असेल आणि त्या संदर्भातली घोषणा आज होईल मग आता मराठा समाज ठरवेन थोड्या वेळात कारण आता सध्या नोंदणी सुरू आहे आणि परिचय बैठक म्हणूयात बाराच्या नंतर तीन वाजेपर्यंत मुख्य बैठक सुरू होणार आहे मात्र चोवीस डिसेंबर पर्यंत मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर पुढील भूमिका मराठा समाजाची आंदोलनाची दिशा काय यासाठी काल बैठक असं म्हणाले होते परवा पण असं म्हणाले होते की सरकार काय करतय हे मला सांगा म्हणजे ते सकारात्मक करतायत काय करतायत ते सांगा म्हणजे आजपर्यंत आंदोलनाची दिशा तुम्ही म्हणाले होते सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर तुमचं काही समाधान झालंय का नाही काय झालं दोन एक महिने तर सरकार आलंच नव्हतं समाजात एक गैरमेसेज चालला होता सरकार नेमकं करतंय काय ते आल्यामुळे किमान काही गोष्टी तरी माहीत झाल्या आणि त्यांची भूमिका त्यांनी सांगितली समाजाची भूमिका आमची समाजाची भूमिकेशी आम्ही प्रामाणिक आहेत आम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षण पाहिजे सरकार आरक्षण देईलच नाही दिलं तरी आम्ही लढायला सज्ज परंतु त्यांचा चोवीस डिसेंबरचा पर्यंत जो त्यांना वेळ दिलेला आहे त्यातला एक घंटाही कमी होणार नाही आणि नाही पण नाही नाही मी कालच सांगितलं आणि मीडियाच्या बांधवाच्या समोर सांगितलं जरी मी आडुंगी चर्चा करत नाही मी समोर केली त्यांनी जरी म्हणले तरी मी त्यांना सांगितलं जे उपोषण सोडताना आले होते तुम जे लिहिलं होतं कागदावरती ते फक्त तुम्ही एकदा वाचा तुम्ही ते वाचलं की तुम्ही वेळ मागायची गरजच पडणार नाही कारण आणखी ना आठ दहा दिवस तुमच्या हातात तुम्हाला वेळ मागायची गरज पडणार नाही ज्या चोपन्न लाख नोंदी आज मराठा समाजाला मिळाल्यात चोपन्न लाख का होईना साधा आकडा नाही आमच्यासाठी आमच्या गोरगरिबांच्या घरात ते आरक्षण तेवढे गेले त्या नोंदीला तीन शब्द लावायचे जे आपले लिखीत ठरले त्यानुसार केलं तुम्हाला वेळेची गरजच नाही सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळतं या, या बैठकीकडे सरकार काय महाराष्ट्राचे लक्ष लागलेलं आहे आजचा दिवस मराठा समाजासाठी तुमच्यासाठी किती नाही नाही समाजासाठी महत्वाचा तर आहेच कारण हा मराठ्यांच्या लेकराचं भविष्य घडवणारा दिवस मराठ्यांच्या लेकराला आयुष्य उद्वस्त न होऊ देणारा आजचा दिवस आम्हाला मात्र परफेक्ट करायचं काय करायचं ते घाई गडबड केली पळालोत धावपळ केली दमलोत दमायचं हो नाही आता आम्हाला हे शेवट चालणार आहे त्यामुळं हे लढूनच आरक्षण मिळवायचं आहे दमायचं नाही परफेक्ट निवेदन काय जे करायचं आहे ते निवेदनबद्ध निर्णायक ठोस ठरून चांगली बांधणी करून मोगम पळायचं म्हणून पळायचं नाहीये मग त्याने आपल्या ले लेकरांच्या पदरात काय पडणार याच्यावर आज मराठा समाज विचार करणार करणार शांततेच आंदोलन पुन्हा करोडोतच करणार पण मराठे मात्र नेहमी म्हणताय करोडो म्हणजे काय नेमकं लक्षात नाही संख्याच आमची तशी आम्ही एकटेच पन्नास पंचवन्न टक्के द्या राज्यात आमच्या लेकराला द्यायचं मानल्याच्या नंतर आम्ही घराघरातून ताकदिना येणार आहे आणि आम्हाला ताकदी घ्यायचंय त्यात काय दुमत नाही शांततेत होणार पण मात्र खूप निर्णय होणार खूप निर्णय करून विचारपूर्वक यश माघारी घेऊन यायचंय बार बार करायला आम्हाला वेळ नाही आता काल सरकार शिष्टमंडळ चोवीस तारीख त्याच्या पुढेही थोडं ऍडजस्ट करा असं काहीतरी म्हणत होते किंवा पॉझिटिव्हली विचार करा तारखेचं काय घेऊन बसला सरकार पॉझिटिव्ह काम करतोय सरकार सगळ्या गोष्टी चांगल्या करतो आहे आरक्षण वेळा असं बघतोय असं म्हणत होते तारकेबाबतचं आता तुमचं काय काय तारकीबाबत हे बघा मी पुन्हा तेच सांगतो की त्यांना सांगतानाच सांगितलं की तुम्ही त्या बैठकीला नव्हते गुमरे साहेबांकडं विचारून सांगितलं आपण तुम्ही होते त्यांना ते कागद वाचायला द्या आज रात्री त्यांनी तो वाचायला वेळेची गरजच पडणार नाही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळणार याच नोंदीच्या आधारावर काही अरे आमच्या बाबतीत इधर उधर आहे काय इधर उधर नाही काय नाही बरोबर होत आहे सर सरकारची तारीफ पण केली का नाही करावं करा हो। हो। माझा मराठा समाजाचे आमचे समाजाचे एकमेक असे संस्कार आहेत केलेलं केलं म्हणायचं नाहीला नाहीच म्हणायचं त्यांनी चोपन्न लाख नोंदी सापडल्या सत्तर वर्षापासून सापडू देत नव्हते हे माझ्या मराठ्याचं महाराष्ट्रातले येशे केलं केलंच म्हणणार आम्ही जे नाही केलं के के ना ते धडक सांगितलं नाही केलं तुम्ही कोणी मागं नाही घेतले आमचे लोकगुतविले विनाकारण जे नाही ते ठासूनच सांगितले आणि तो पुढे ठासूनच डिसेंबर पर्यंत त्यांना वेळ आणखी काल भाजन असं म्हटले दीडशे मधून जर एकशे अठ्ठेचाळीस लोकांना मिळत काय म्हणजे त्यांचा अर्थ असा होता का की कुणबी प्रमाणपत्रामधूनच आरक्षण घ्या सरसकट नको हे बघा तेच त्यांना काल सांगितलं तुम्ही फक्त एकदा लिहिलेलं वाचा तुमच्या लक्षात येईल सगळा मराठा समाज आरक्षण मिळतंय फक्त तुम्ही काय ठरलंय ते तुमच्या तज्ज्ञाने ठरवलंय आम्ही नाही तेव्हाच तीन पण बैठकीपूर्वीपर्यंत गिरीश महाजन यांचं असं मत होतं की सर सरसकट मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नाही पण काल त्यांचे सूर काहीसे बदललेले दिसले बदलण्यासारखं जे कारण आम्ही ओबीसी आरक्षणात असल्यामुळं सूर बदलणार सरकारचे यासाठी की कायद्याची चौकट मोडून ते कसे बोलतील मग आता जर आम्ही चौकटीत बसतोय सुरत बदलावा लागेल नाही आवश्यकता पडणारच नाही त्यांना ती आवश्यकता आता काय बैठकीत होईल ते तर खुले आम होणार आहे ते काय झाकून लपून नाही परंतु वेळेची गरज नाही पडणार चोवीस डिसेंबर पर्यंत आणखी त्यांना आठ दिवस येत आणि भरपूर वेळ आहे त्यांच्याकडे आणि त्यांनी दी तो कागद वाचावा